शेतकऱ्यांचा असलेला विरोध डावलून पेण तालुक्यातील वाशी गाव हद्दीतील शेतजमिनीतील लाईन आउट करण्यासाठी आलेल्या गेल इंडिया वायुवाहिनीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला चोवीस गाव विरोधी कृती संघर्ष समिती अध्यक्ष काशीनाथ पाटील, राजन झेमसे, वाशी सरपंच संदेश ठाकूर, माजी सरपंच गोरख पाटील, मेघा म्हात्रे, नरेश मोकल, प्रकाश ठाकूर, अनंत पाटील, हेमंत पाटील आणि इतर शेतकरी बांधवांनी आक्रमक पवित्रा धारण केल्याने अधिकारी वर्गाला माघारी फिरावे लागले. काही दिवसांपूर्वी प्रांत कार्यालयात शेतकऱ्यांनी उपोषण केले होते. त्यावेळी खासदार धैर्यशील पाटील, पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार, गेल सक्षम प्राधिकारी अधिकारी व गेल इंडिया अधिकारी यांच्या समवेत झालेल्या बैठकीत ज्या मुद्द्यावर चर्चा झाली होती त्यानुसार गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीचा, मागील मिटिंगच्या प्रोसिडिंग व इतर गोष्टींचा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येण्याबाबत ठरले असताना गेल इंडियाच्या अधिकारी यांनी पोलीस फौजफाटा घेऊन वाशी ग्रामपंचायत हद्दीत मोजणी करण्यासाठी गेले होते. समुद्र खाडी किनारी जागेतून पाईपलाईन टाकण्यात यावी या मागणीवर शेतकरी ठाम आहेत. याप्रमाणे लाईन आउट करा, शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रकारची हरकत राहणार नसल्याचे काशीनाथ पाटील यांनी आलेल्या अधिकारी वर्गाला ठणकावून सांगितले. शेतकऱ्यांची आक्रमकता व रुद्रावतार पाहून संबंधित अधिकारी शेवटी मोजणी न करताच माघारी परतले.
मी एक लक्षात घ्या, तुम्ही मोजणी करताय, काय बेस आहे तुमचा हो?
तेच म्हणजे आमच्याकडे प्रस्ताव आले ना प्रांताचा, सरकारी प्रस्ताव आहे ना.
तुमचा प- प- प्रस्ताव आले, मग तुम्ही सांगताय की मोजणी केली म्हणजे तुमची शेती घेतली नाही, मग करूच नका ना.
तुमच्या हिअरिंग होते, तुमची सुनावण्या घेते, तुमचा रेट ठरेल काय ते.
अहो काही नाही सुनावण्या घेतल्या नाही, बरोबर आहे,
भांडू नका, नियमात नियमात करा, नियमात करा हो फक्त, बाकी त्यांचं म्हणणं काही
हा
आमचं तेच म्हणजे मोजणी झाली म्हणजे जागा घेतली का?
नाही. तुम्ही त्या
बरोबर आहे साहेब.
नाही पण सर, मोजणीवर कोणत्या कलमानी मोजणी होते?
आहे ना कलम एकशे
नाही ना मग
ऑनलाईन मोजणी करा.
ऑनलाईनच आहे नाही, कॉर्डिनेट
हे ऑनलाईन आहे?
हे ऑनलाईन आहे.
सॅटेलाइटच आहे डायरेक्ट, सॅटेलाइटशी कनेक्ट आहे, तुम्हाला दाखवून देतो आम्ही.
No sir, I am not. तुम्ही मला तुम्ही मला बरं, मला मोजणी करताय. सरकारचा सरकारचा अं, कर्तव्य बनतं की शेतकऱ्याच्या घरामध्ये मोजणी करताय तुम्ही.
बरोबर
शेतकऱ्याच्या घरामध्ये काय रिझनसाठी मोजणी करताय? What is the reason for that?
बरोबर. मग तुमची हिअरिंग झाली ना, आपण म्हणाले ना आता.
आमची हिअरिंग आमची हिअरिंग झालेली आहे, पण आम्हाला आमच्या हिअरिंगमध्ये आम्हाला रिझन्स सांगितलेले नाही आहेत. नंबर वन, हां, आम्हाला काय प्रकाराने इकडे कोणता प्रोजेक्ट होणार आहे, तो काय प्रकाराने माझ्या गावासाठी उपयोगी आहे, मला तेही रिझन सांगितलेले नाहीत. अजूनपर्यंत प्रोजेक्शन झालेलं नाहीये. आम्ही सांगितलेल्या पॉईंट्सचा विचार केले गेलेला नाहीये. आम्हाला केवळ वरवर उत्तरं दिली गेलीत की अं, ही मा ही पाईपलाईन समुद्रामार्गे नेण्यामध्ये फार धोका आहे. अरे, समुद्रामार्गे नेण्यामधनं काय धोका आहे? दोन पाईपलाईनी ऑलरेडी गेलेल्या आहेत तिकडून.
त्यांनी काळजी घेतली ना लोकांची त्या वेळेला.
त्यांनी काळजी घेतली ना, तिकडे काय ऍक्सिडेंट नाही झाले. मग हीच लाईनीला कोण मोगॅम्बो खाणार आहे येऊन?
आणि मला तेच म्हटलं तुम्ही हिअरिंगमध्ये.
हा.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.